नमस्कार यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारची सुरुवात होत आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारची कथा पुस्तकातून वाचणे शक्य नसते त्यांनी ही कथा माझ्या यूट्यूब चॅनेलवर पूजा करताना सहज ऐकू शकता म्हणूनच आज मी तुम्हाला श्री महालक्ष्मी मातेची मार्गशीर्ष गुरुवारची कथा सांगणार आहे चला तर मग कथेला सुरुवात करूया श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी रथ करतात हे रथ केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूती असलेल्या श्रीमहालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे लिहाली आदारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एकदाशी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली कुटे आहे कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी रथाची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने हे रथ केलं तिच्या रथाने श्री महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतरही ते दोघे पतीपती लक्ष्मी लोकात वैभवात राहिले या जन्मी त्याचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीची बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल का हे व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीरताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण तू थेरडे इथे कशाला आली जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष श्री महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून श्री महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळकळून म्हणाली आजी आज रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे हे बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीव्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते रथ केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला पण इकडे भद्रशवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्य पाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जा तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवून भद्रशवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सन्मान केला काही दिवस जावयाचा आणि मुलीच्या पाहुंचार घेत भद्रशवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशवा परत राज्याला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हांडा भरून धन पित्याला दिले तो हांडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हांडा दिला आहे हे ऐकून सुरज आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हांड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हांड्यात धन नव्हते होते फक्त कोळशे महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोळशे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव बेटाकुटीला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता चंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरज चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळशे भरलेला हांडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र का दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हांडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वतःच्या घरी आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंय श्यामबालेने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले मलाधराने झाकण काढून आत पाहिले तर हांड्यात मिठाचे खडे मालाधाराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधराने तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी श्री महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ऊतू नये मातू नये नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करीन महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नमः ओम शांती शांती श्री महालक्ष्मी मातेची कृपा तुमच्या सर्वांवर राहो कथा आवडली असेल तर लाईक करा आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा श्री महालक्ष्मी माता की जय धन्यवाद